नमस्कार मित्रांनो, एस एस इंडिया न्यूज चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंतीनिमित्त शहरातील स्मारकास अभिवादन. आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर शहरातील आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तब्बल सत्तावीस वर्षे शिक्षा भोगलेल्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंतीनिमित्त शहरातील सावरकर स्मारकास अभिवादन करण्यात आले. सकाळी ठीक आठ वाजता भाजपचे तालुका अध्यक्ष अमितजी रेड्डी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. माजी आमदार बबुरान खंदाडे, माजी नगराध्यक्ष भारतभाऊ चामे, माजी नगरसेवक सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी आदींनी सावरकरांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण केले. या प्रसंगी डॉक्टर मेजर मधुसूदन चेरीकर, नागनाथ कदम, अशोक गायकवाड, लखन गायकवाड, सचिन कुंडलवाडे, गोविंद गिरी, मारुती तरडे, उमाकांत नागरगोजे, डॉक्टर अमोल पागे, प्रदीप जोशी, कृष्णा कुलकर्णी, संपन्न कुलकर्णी, दिलीप शास्त्री यांनी रक्तदान केले. प्रमुख उपस्थिती धनंजय जोशी, सौ कलावती व श्री शिवमूर्ती भातांबरे, सौ प्रेमा वतनी, माधव शिवनगे, भरत शिरूरकर, सुहास पाटील, डॉक्टर सुहास जोशी, पंडित जुगल किशोर शर्मा, गौरव चमडा, रामानंद मुंडे, जीवन गायकवाड, नाथराव केंद्रे, राम नळंदवार, अनिकेत काशकीर, अवधूत जोशी, विलास डांगे, शरद जोशी, गणेश उपाध्ये यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विहिंप लातूर जिल्हा मंत्री श्री मधुकर धडे व शिवसेना शहराध्यक्ष श्री लक्ष्मण अलगुले यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद.